दुसऱ्याचं सुख पाहून जळणारे माणसं कवाच मोठं होत नाहीत. दुसऱ्यावर जळणारे माणसं आयुष्यात कधी मोठे होत नाहीत. आणि मोठे होणारे माणसं कधीच कुणावर जळत नाहीत. ते निर्मळ आहेत, स्वच्छ आहेत. मोठे होणारे माणसं अजिबात जळत नाहीत. आणि जळके माणसं, हे जळके माणसं, मर्यल माणसं कवाच मोठं होत नाहीत. कुत्रं विचारित नाही त्यांना कोणी. दुसऱ्याच्या प्रगतीवर जळायला लागलात की तुमची प्रगती होणार नाही, लक्षात ठेवा. लय कीर्तन चालायली तरी त्याचे तुला काय पोट दुखायला लागले, ह्याला काय येतं आणि त्याला काय येतं, असे म्हणणारे लय दलिंदर गावागावात आहेत. त्याला काहीच येत नाही, ह्याला काहीच येत नाही असं म्हणणारे जाग्यावरच आहे, कुठंच नाही. आणि दुसऱ्यावर न जळणारे माणसं टीव्हीत दिसायला लागले, दुसऱ्यावर न जळणारे माणसं मोबाईलमध्ये दिसायला लागले, दुसऱ्यावर न जळणारे माणसं लोकांच्या स्टेटसवर दिसायला लागले, आणि दुसऱ्यावर जळणारे माणसं गावाच्या बाहेरच निघाना गेले. इथंच बसतोय वाट्यावर, इथंच बसतोय कुचा निंद्या करीत. ह्याची आडवितो त्याची आडवितो, ह्याला जिरवितो त्याला जिरवितो, ह्याची जिरवितो त्याची जिरवितो म्हणत म्हणत ह्याची कवा जिरली ह्याला कळालीच नाही. का म्हणून जिरवितोस कुणाची? थोडंच थोडंच असतं आपलं, त्याचा लय गर्व लय मोठा. बोलू का दादा? कधीच कुणाचा तळतळाट घेऊ नका. मी नाही बोलत हे, सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. तुकोबाराय बोलतायत, दुसऱ्याच्या दुःखानं दुःखी होना. अरे गावात जर कुणी एखादा गरीबावर वाईट वेळ आली असेल तर तुम्हाला वाईट वाटू द्यात ना, झाला देव कळाला तुम्हाला. एखाद्यावर वाईट वेळ आली असेल आणि हे मजा मारत असेल, एखादा पडलाय बघा ना, आपलं कसं असतं माहिती का, दुसऱ्यावर वाईट वेळ आली की आपला आनंदच. एखादं आपण निवडून आलोत म्हणून गुलाल नाही, निवडून आलोत म्हणून गुलाल नाही, त्याला पाडलं म्हणून गुलाल उधळायचा आहे. का म्हणून? त्याला पाडलं म्हणून गुलाल. एकाच मतानं निवडून येतं, एकाच मतानं गुलालच गुलाल, गुलालच गुलाल. लोणारमध्ये गुलाल, हायवेला गुलाल, डांबरीवर गुलाल, रस्त्यानं गुलाल, आंगड्यात गुलाल, केसात गुलाल, टोपीत गुलाल, कपड्यात गुलाल, गुलाल गुलाल गुलाल. अरे किती एवढा अफजल खान संपवलाय शिवबा राजानं, एवढा काहीच आनंद उत्सव नाही साजरा केला. आणि माझा राजा मोठ्या मोठ्याच्या नादी लागला. मोठ्याच्या नादी लागलेला माणूस कधी छोटा राहत नाही, आणि छोट्याच्या नादी लागणारा माणूस कधी मोठा होत नाही. पाचवीच्या वर्गाचा क्लास टीचर होतो मी. पाचवीचं पोरग तंबाखू खात होतं आमचं, पाचवीचं पोरग असं रस्त्यावर उभा राहून. तेवढ्यात मी गेलो तिथं, मला वाटलं मला लाजन ते तंबाखू फेकून देईल, ते तशी चोळीत होतं. त्याला म्हणलं तुला लाज वाटते का रे, मी इथं आलो माझ्यासमोर तंबाखू खातोस. ते म्हणतोय गुरुजी मी माझ्या बापाला भेट नाही, तुम्हाला का भीन. काय योगायोग, खरंच त्याचा बाप आला तिकडून. त्यानं पटकन तंबाखू घेतली आणि अशी मागं लपवली. मी म्हणलो म्हणलास ना बापाला भेट नाही, आत्ताच म्हणलास ना बापाला भेट नाही. ते म्हणला भेटच नाही, हे ह्याच्यातली अर्धी मागत आहे म्हणून मागं लपवली म्हणला.
बघा गावागावात बघतोय एवढं एवढं लेसर व्यसन करायला लागले. आई काही नाही कमवलं तरी चालेल, पोरं व्यसनी होऊ देऊ नका. आणि चक्क म्हणतात तुम्ही तेव नाही पेत, <laughs> तेव निसता संघ बसतोय त्याच्या. मी विचारलं ना त्याला, तेव म्हणला मी निसता चकना खाल्लाय. खाल्लाच कशाला, गेलाच तिकडे कशाला? तुम्ही नका सपोर्ट करू. चांगल्या संगतीत लेकरू राहिलं तर चांगलं होईल, वाईटाच्या संगतीत गेलं तर भांगणार आहे तुमचं लेकरू. कोणाच्या सोबत राहतं बघत जा जरा. संगती पंगती महत्वाची असते, पंगत सुद्धा महत्वाची असते. पुढचं बोलतो थोडं. तुमचं पोरग ज्या मुलांमध्ये वावरतं, ज्या मुलांमध्ये लहानाचं मोठं होतं, आपोआप त्यांच्याकडून काही गोष्टी शिकत असतं, त्याला शिकवायची गरज नाही. आपोआप चांगल्या गोष्टी पुन्हा पुन्हा शिकवाव्या लागतात, वाईट गोष्टी शिकवायची गरज लागत नाही. तुमचं पोरग जर वाईटाच्या संगतीत राहणार असेल तर आपोआप वाईट बनणार आहे. तुमचं लेकरू कुणाच्या संगतीत राहतं ते बघा. तंबाखू खायची शिकवायची गरज नाही. असा कुठं क्लास आहे का? बाळा तंबाखू अशी घ्यायची, मग आधी अशी टाकायची बाळा, मग तंबाखूची पुडी अशी मुडपायची, ती खिशात ठेवून द्यायची बाळा, मग चुन्याच्या डबीतला चुना या बोटानं काढायचा, या बोटानं काढून असा याच्यावर उलट्या हातानं लावायचा, मग बाळा याच बोटानं तंबाखू अशी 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 चोळायची चोळायची, आणि मग बाळा तंबाखू चोळून झाल्याच्या नंतर अशी बस तंबाखू उडून जाईन. अशी अशी वरची वरची घ्यायची, खालचा जो भुगा भुगा असतो बाळा तो असा फेकून द्यायचा, तो कामाचा नसतो. हे माल लय कामाचा असतो बाळा, हे माल असाच मध्ये टाकायचा आणि आता बाजूला जाऊन असं पचकन थुकायचं बाळा. आहे का कुठं शिकतंय का नाही लेकरू तरी पण? गुटखा कसा खायचा शिकवायची काही गरज आहे का? अभ्यास कसा करावा त्याला शिकवावं लागतं, त्याला ट्युशन लावावं लागतं, त्याला दोन दोन ट्युशन लावावे लागते एका एका विषयाला. हे शिकवायची गरज नाही, हे आपोआप येतं. शिव्या शिकवायची गरज आहे का? शिव्या शिकवायची गरज आहे का? शिव्या शिकवायची गरज आहे का? माझ्याकडं बघा आधी, मी कीर्तनाला आलो तुमच्याकडं. शिव्या शिकवायची गरज आहे का? शिव्या येतात की नाही? शिव्या येतात की नाही पोरांना? का आहे तुमच्याकडं असं पहिला तास दुसऱ्या घालून शिव्या देण्याचा, दुसरा तास मोगमी शिव्या देण्याचा. शिव्या आपोआप यायला लागले की नाही? एक लक्षात ठेवा, तुमचं लेकरू ज्याच्या संगतीत लहानाचं मोठं होतं तसंच बोलायला लागतं. आणि जिथं मोठं होतं, जिथं मोठं होतं तिथली भाषा बोलायला लागतं. मी बीडमध्ये वाढलो, बीडची भाषा आपोआप येणार मला. मी पुण्याकडे गेलो, पुण्याची भाषा आपोआप येणार. तुमच्याकडे आलं की तुमच्याकडच्या भाषेचा प्रभाव पडतो. तुमच्याकडची भाषा कशी? महाराज कुठवर येऊन राहिले, महाराज येऊन राहिले का, महाराज खाऊन राहिले का, महाराज पिऊन राहिले का?
आहे ना? येऊन राहिले का, जाऊन राहिले का, खाऊन राहिले का, पिऊन राहिले का, ही तुमच्याकडची भाषा. जरा तिकडं लातूरकडे गेलं, महाराज आलाव का, महाराज गेलाव का, कुठली भाषा? लातूरकडची. आमच्या बीडची <laughs> फोन लावला कीच आयला तुम्हाला लागला होय आता, आधी तर आयला. मी कोल्हापूरला गेलो, कोल्हापूरची भाषा वेगळीच. कोल्हापूरला गेलो, कीर्तन झालं माझं, वर्षश्राद्धाचं कीर्तन होतं. आणि कीर्तन संपल्याच्या नंतर मोठ्या माणसाचं कीर्तन होतं. पब्लिकमधून मी फेटा वगैरे घेतला, असा बगलेत फेटा घेतला आणि पब्लिकमधून चाललो. कोल्हापूरमधलं कीर्तन, एक माणूस दुसऱ्या माणसाला म्हणतोय चांगलं कीर्तन करतंय रांडीचं. आ, त्यांची सहज भाषा आहे ती, ती मायबोली झाली ती. आमच्या इकडं सहज बोलतात लोक, आईला तुम्हाला लागला होय, सहज व्याकरण आहे ते. येऊन राहिले का, जाऊन राहिले का, खाऊन राहिले का, तुमच्याकडे सहज म्हणतात लोक, सहज सहज. जसा देश तसा वेश. त्या परिसरातला जसा भाषेचा प्रभाव तुमच्यावर पडत असतो तसा बाकी लेकरांच्या वर्तणुकीचा प्रभाव तुमच्या लेकरावर पडत असतो. म्हणून लेकरं चांगल्याच्या संगतीत राहिले पाहिजे. काही नाही वाई, लहानपणी जिजाऊ महासाहेबांनी रामायण ऐकलं, रामायण ऐकलं, एक वचनी राजा ऐकला, एक वचनी राजा जन्माला आला. आपण गर्भावस्थेत असताना जिजाऊ महासाहेबांना रामायण ऐकलं, महाभारत ऐकलं. आपण गर्भावस्थेत असताना काय ऐकलं? पुष्पा 2, पुष्पा 1. आणि म्हणून आपलं पोरग रस्त्यानं फिरायला लागलं.